आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2 ऑक्टोबर 2024 रोजी लागणाऱ्या सूर्यग्रहणाबद्दल माहिती सांगणार आहे. नमस्कार, मी Pranita parenting tips in Marathi या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवर pregnancy related, baby care related video येतच असतात. त्याचबरोबर parenting tips_Marathi या नावाने आपले इंस्टाग्राम पेजसुद्धा आहे, त्यावर सुद्धा मी बेबी केअर आणि पॅरेंटिंग रिलेटेड टिप्स शेअर करत असते, पोस्ट शेअर करत असते. त्यासोबत मी राजवीर फूड्स या नावाने होममेड सिरियलसुद्धा सेल करते. जर तुम्हाला ते खरेदी करायचे असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर DM करू शकता किंवा माझा जो व्हॉट्सअप नंबर मी इथे स्क्रीनवर दिला आहे त्यावर सुद्धा तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. चला तर फ्रेंड, व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2 ऑक्टोबर 2024 रोजी लागणारं जे सूर्यग्रहण आहे त्याबद्दल माहिती सांगणार आहे. हा जो सूर्यग्रहण आहे हा भारतामध्ये दिसणार आहे का, भारताव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या देशामध्ये दिसणार आहे, या सूर्यग्रहणाचा टायमिंग भारतीय टायमिंगनुसार काय असणार आहे, या सूर्यग्रहणाचा सूतक काळ पाळायचा आहे की नाही, त्याचबरोबर गर्भवतींनी या ग्रहणामध्ये काय काळजी घेतली पाहिजे, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती त्यांनाही मिळेल. तर 2 ऑक्टोबर 2024 रोजी लागणारे जे सूर्यग्रहण आहे या वर्षातील दुसरं सूर्यग्रहण असणार आहे. त्याचबरोबर हे जे सूर्यग्रहण आहे हे कंकणाकृती सूर्यग्रहण असणार आहे, म्हणजेच बांगडीच्या आकाराचं हे सूर्यग्रहण दिसणार आहे. आता सूर्यग्रहणात नक्की होतं काय, तर जेव्हा सूर्यग्रहण होतं तेव्हा पृथ्वीवर अंधार होतो आणि त्याच वेळेला सूर्यग्रहणाचा नकारात्मक इफेक्ट मानवी जातीवर, प्रकृतीवर होतो. 2 ऑक्टोबर 2024 रोजी लागणारे या सूर्यग्रहणाचा टायमिंग भारतीय टायमिंगनुसार काय असणार आहे, तर 2 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 9:13 हे ग्रहण सुरू होणार आहे आणि हे सूर्यग्रहण मध्यरात्री 3:17 हे ग्रहण संपणार आहे. हा ग्रहण टोटल 6 तासांचा असणार आहे. 2 ऑक्टोबर 2024 रोजी लागणारा जो सूर्यग्रहण आहे या सूर्यग्रहणाचा सूतक काळ पाळायची गरज आहे का, कारण सूर्यग्रहणाचा सूतक काळ त्याच्या 12 तास आधी सुरू होतो. पण हा जो सूर्यग्रहण आहे हा भारतामध्ये दिसणार नाहीये, त्यामुळे या सूर्यग्रहणाचा सूतक काळ पाळण्याची गरज नाही. तर हा जो सूर्यग्रहण आहे हा भारतामध्ये तर दिसणार नाहीये, तर मग भारताव्यतिरिक्त कोणकोणत्या देशामध्ये दिसणार आहे? अर्जेंटिना, प्रशांत महासागर, दक्षिण अमेरिका, पेरू अँड फिजी या देशामध्ये दिसणार आहे.
आता जो प्रश्न आहे की 2 ऑक्टोबर 2024 रोजी लागणारं जे ग्रहण आहे या ग्रहणाचा नियम गर्भवतींनी पाळायचे आहेत की नाही, या ग्रहणाचा सूतक काळ पाळायचा आहे की नाही. कारण ग्रहण म्हटलं की आपल्या देशामध्ये ग्रहणाला ज्योतिषशास्त्रानुसार अशुभ मानलं जातं, त्यामुळे ग्रहण पाळण्यासाठी सगळ्यात जास्त सक्ती ही गर्भवती स्त्रियांना केली जाते. पण 2 ऑक्टोबर 2024 रोजी लागणारा हा जो सूर्यग्रहण आहे हा भारतामध्येच दिसणार नाहीये, त्यामुळे या सूर्यग्रहणाचा सूतक काळ किंवा या सूर्यग्रहणाचे कोणतेही नियम गर्भवतींनी पाळले नाही तरी सुद्धा चालू शकतात. मी आधीच्या बऱ्याचशा ग्रहणाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की पूर्वीच्या काळात गर्भवती स्त्रियांना का ग्रहण पाळायला सांगितलं जायचं आणि आत्ता गर्भवती स्त्रियांनी का ग्रहण पाळू नये. पण तरीसुद्धा अजूनही बऱ्याचशा घरांमधून गर्भवती स्त्रियांना ग्रहण पाळण्यासाठी सक्ती केली जाते. तुम्ही जर मला विचारत असाल की आम्ही ग्रहण पाळायचं की नाही, जर तुमच्या घरचे तुम्हाला सक्ती करत असतील तर तुम्ही त्यांच्या समाधानासाठी ग्रहण पाळू शकता, पण जास्त स्ट्रिक्ट ग्रहण पाळू नका. ग्रहण काळामध्ये तुम्ही शिजवलेलं अन्न खाऊ नका, त्या व्यतिरिक्त तुम्ही फळं किंवा ड्रायफ्रुट्स वगैरे असं खाऊ शकता. तुम्ही पाणी पिऊ शकता, पाण्यामध्ये तुम्ही तुळशीचं पान टाकून ते पाणी पिऊ शकता. ग्रहण काळामध्ये तुम्ही झोपू शकता, वॉशरूमला जाऊ शकता. त्यामुळे 2 ऑक्टोबर 2024 रोजी लागणाऱ्या या सूर्यग्रहणाबद्दल गर्भवतींनी कोणतीही काळजी करण्याचं कारण नाही, कारण हे ग्रहण भारतामध्ये दिसणार नाहीये. I hope हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.